ती मी या कॉकला लावली. आता याच्यात फक्त नळाचं स्वच्छ पाणी भरायचं आणि डब्बा 3 फुटावर वर अडकवून द्यायचा. टॉयलेट कमोड इंडियन कोणतंही असू द्या, जसं टॉयलेटला बसतो आपण तसंच बसायचं, कॉक चालू करायचा आणि ही जी नळी आहे 2.5 ते 3 इंच पुढून ॲनस पॉईंट मध्ये टाकायची, संडासच्या जागेवर 2.5 ते 3 इंच ही नळी पुढून टाकायची. मूळव्याध असेल तर तेल लावा. महिनाभरामध्ये मूळव्याधवर तुम्हाला फायदा झालेला दिसेल. जेवढं पाणी आतमध्ये जातंय जाऊ द्या, अर्धा डबा पाणी अर्ध्या मिनिटामध्ये आतमध्ये जाईल. तुम्हाला जोराचं प्रेशर येईल. कॉक बंद करा, नळी बाहेर काढा, अर्ध्या सेकंदात गॅस ॲसिड आणि सगळा मळ बाहेर येतो. पुन्हा जे आहे नळी आत टाका, पुन्हा पाणी आत जाईल, पुन्हा नळी काढा, पुन्हा शरीरातनं गॅस ॲसिड सगळा कचरा बाहेर येईल. अशी क्रिया किती वेळ करायची? डबा संपोस्तर 2-3 स्टेपमध्ये. एक डबा संपला आणि तरी तुम्हाला असं वाटतंय का मला आतमध्ये काहीतरी बॅड फील होतंय, अजून एकदा एनिमा करा, काही फरक पडत नाही. अक्षरशः जुना कचरा बाहेर यायला सुरुवात होईल, तुम्ही पाहू नाही शकणार. तेव्हा तुम्हाला कळेल का मला आजार कशामुळे. जी गोष्ट आपण ऐकताना सुद्धा सहन नाही करू शकत, पाहू शकत नाही, थांबू शकत नाही अशा ठिकाणी की आतमध्ये असताना प्रॉब्लेम कसा काय सॉल्व्ह होईल. म्हणून त्या गोळ्या औषधं जे आहेत ते बॅक्टेरियासाठी काम करतात, आजाराचा जो काही कचरा आहे तो काढायसाठी नाही. मग त्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय, तर आपल्याला हा एनिमा कंपल्सरी करायचा पहिले 15 दिवस, सकाळी एकदा आणि संध्याकाळी सलाड खाण्याच्या अर्धा तास आधी एकदा, दिवसभरामध्ये दोनदा एनिमा करायचा. जर एखाद्या वेळेस नाही जमला तर हरकत नाही, परंतु दिवसभरात रोज दोनदा एनिमा करायचा. एनिमा केल्यानंतर दोन्ही वेळेला आंघोळ करायची. सकाळी तर तुम्ही करणारच आहे, पण संध्याकाळी पण करा. त्याचं कारण हा आतून साफ करणार आणि आंघोळ आपल्याला बाहेरून साफ करणार, म्हणून आपल्याला दोन्ही वेळेला आंघोळ करायची. सकाळी जर तुम्ही कुठं बाहेर जाऊन आले तर आल्यावर केला तरी चालेल. खूप घाई असेल.